नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी krushnarjun. आज आपण टोमॅटो, मिरची व इतर भाजीपाला या पिकांना बेसल डोस कुठला व कसा टाकला गेला पाहिजे याविषयी तंत्रशुद्ध माहिती मिळवणार आहोत. मित्रांनो, कुठल्याही पिकासाठी चार अन्नद्रव्यांची गरज असते, जे की पहिलं अन्नद्रव्य आहे नैसर्गिक अन्नद्रव्य. नैसर्गिक अन्नद्रव्यामध्ये आपण सेंद्रिय कर्ब, हायड्रोजन, ऑक्सिजन हे पिकाला सर्वात जास्त गरजेचं आहे, जे की आपण सहज उपलब्ध करून देऊ शकतो. काडी कचरा, पाला पाचोळा अथवा शेणखत यामधून आपण मुबलक प्रमाणात उपलब्ध करून देऊ शकतो. दुसरं अन्नद्रव्य आहे जे की मुख्य अन्नद्रव्य. मुख्य अन्नद्रव्यामध्ये एन पी के हे पिकाला लागणारं त्या खालोखाल गरजेचं अन्नद्रव्य आहे, ज्यामध्ये नत्रस्फुरद, पालाश. नत्रस्फुरद पालाशसाठी आपण एकरी शंभर किलो याप्रमाणे घेणार आहोत.
किती दिवस झाले लोन? वीस बावीस.
आपल्याकडे उपलब्ध असणारे अठराशे चाळीस झिरो किंवा दहा सव्वीस सव्वीस किंवा बारा बत्तीस सोळा किंवा चौदा पस्तीस चौदा यापैकी कुठलीही एक ग्रेड एकरी शंभर किलो. त्यामध्ये एस ओ पी अथवा एम ओ पी, आपल्याकडे एस ओ पी उपलब्ध असेल तर एकरी दहा किलो, एम ओ पी उपलब्ध असेल तर एकरी पंचवीस किलो याप्रमाणे आपण मुख्य अन्नद्रव्य बेसल डोसमध्ये घेणार आहोत.
किती दिवस झाले लोन?
त्यानंतर दुय्यम अन्नद्रव्य.
वीस बावीस.
दुय्यम अन्नद्रव्य हे कॅल्शियम, मॅग्नेशियम, सल्फर. जर आपल्याकडे नैसर्गिक पद्धतीने उपलब्ध असणारं दुय्यम अन्नद्रव्य असेल तर अतिउत्तम. बऱ्याचशा कंपन्यांकडे असे अन्नद्रव्ययुक्त खत उपलब्ध आहे की ज्यामध्ये कॅल्शियम, मॅग्नेशियम, सल्फर हे नैसर्गिक पद्धतीने असून त्यामध्ये ऑर्गॅनिक कर्ब, त्याचबरोबर काही कंपन्यांनी नीम कोटेड बनवलेलं आहे, ते अतिउत्तम. जर ते उपलब्ध नसेल तर आपण आपल्याकडे उपलब्ध असणारं कुठलंही दुय्यम अन्न अन्नद्रव्य घेऊ शकतो. चौथं अन्नद्रव्य जे आहे मिक्स मायक्रोन्यूट्रन, जे की ज्याला आपण सूक्ष्म अन्नद्रव्य म्हणतो. आपण एन पी केमध्ये फॉस्फेटयुक्त खते घेत आहोत, त्यामुळे आपल्याला यामध्ये मिक्स मायक्रोन्यूट्रनचा डोस त्रेपन्न किलो, छप्पन किलो हा घ्यायचा आपल्याला नाही. त्याचबरोबर आपल्याला एन पी केमध्ये एक सिंगल सुपर फॉस्फेट, जे की दाणेदार अथवा पावडरमध्ये असं आपण पन्नास किलो घेऊ शकतो.
बऱ्यापैकी आपले झाडं चांगले डेव्हलप
आपण जैविक, रासायनिक व सेंद्रिय या तीनही खतांचा योग्य समन्वय साधून आपण आपल्या खताचा बेसल डोस बनवत आहोत. मित्रांनो, यामध्ये आपण पुढील जैविक खत घेणार आहोत, जे की मार्केटमध्ये ई एम स्क्वेअर आधारित बरेचसे खते मार्केटमध्ये आहे.
ज्यामध्ये इफेक्टिव्ह मायक्रोब्स व इफिशियंट मायक्रोब्सच्या धर्तीवर बनवलेले खत एकरी चाळीस ते ऐंशी किलो आपण घेणार आहोत.
बऱ्यापैकी आपले झाड तुम्ही डेव्हलप.
त्यामध्ये आपण स्पीड कंपोस्ट कुठल्याही कंपनीचं कंपोस्टयुक्त खत आपण एकरी चार ते आठ किलो आपण घेणार आहोत. जमिनीतील हानिकारक कीटकांसाठी निंबोळी पेंड, एरंडी पेंड, त्याचबरोबर करंज पेंड आणि इतर काही पेंडी मिश्रित युक्त खत जर आपल्याकडे उपलब्ध असेल तर एकरी चाळीस किलो आपण ते घेऊ शकतो.
बऱ्यापैकी आपले झाड
त्याचबरोबर चांगल्या कंपनीचं ज्यामध्ये सेंद्रिय कर्ब उपलब्ध असणारं नामांकित कंपनीचं ग्रॅन्युल एकरी पंचवीस किलो आपण घेऊ शकतो. मित्रांनो, सेंद्रिय, रासायनिक व इतर काही खते टाकताना आपल्याकडून ज्या काही नकळत चुका होतात त्या चुका टाळण्यासाठी महत्त्वाच्या काही सूचना आहेत. बघा, बऱ्याचशा शेतकऱ्यांकडे शेणखत अथवा काडी कचऱ्याचं खत असेल तर ते बेड पाडल्यानंतर त्यामध्ये कच्चं खत भरतात. तर मित्रांनो, कच्चं खत आपल्याकडे उपलब्ध असेल तर ते बेडमध्ये न भरता शेतामध्ये बेड पाड पाडण्यापूर्वी पूर्ण पसरून द्या, नंतर बेड पाडा. जर आपल्याकडे शंभर टक्के कुजलेलं खत असेल तर ते आपण बेडमध्ये भरायला आपल्याला हरकत नाही. कुजलेलं खत जेव्हा आपण बेडमध्ये भरतो त्यामध्ये असंख्य प्रकारच्या हानिकारक बुरशीना त्याचबरोबर बॅक्टेरिया उपलब्ध असू शकतात.
किती दिवस झाले लावून? वीस बावीस.
असे खत आपण जैविक बुरशीनाशके वापरून निर्जंतुकीकरण करून मगच आपल्या जमिनीत पसरायला हवे, अन्यथा अनेक विविध प्रकारच्या बुरशीजन्य रोग व बॅक्टेरियलयुक्त रोग हे आपण आपल्या पिकावर येण्याची दाट शक्यता असते. दुसरी चूक म्हणजे बरेचसे शेतकरी बेसल डोसमध्ये मायक्रोन्यूटनचा छप्पन किलो, त्रेपन्न किलो, बावन्न किलोचा डोस टाकतात.
किती दिवस झाले लावून?
त्याचबरोबर
वीस बावीस.
पीक लागवड झाल्यानंतरही मायक्रोन्यूट्रन ड्रीप वाटे सोडतात आणि बऱ्याचशा खतांच्या लिक्विड खतांच्या नवीन ज्या ग्रेड आलेल्या आहेत त्या एन पी के ग्रेडमध्येही बऱ्याचशा कंपन्यांनी ट्रेस एलिमेंटबरोबर मायक्रोन्यूटनच दिलेलं आहे की काहीमध्ये N P K plus calcium, N P K plus magnesium, N P K plus boron किंवा N P K plus sulphur असे काही ग्रेड ॲड केलेले आहेत. मित्रांनो, मायक्रोन्यूटन याचा अर्थ असा होतो की सूक्ष्म, अति अल्प, जसं आपण जेवणामध्ये मीठ, लोणचं. आम्ही सांगितलेल्या बेसल डोसमध्ये आपल्या एरियामध्ये काही खते उपलब्ध नसेल अथवा काही खतांची माहिती पाहिजे असेल तर नक्कीच आमच्या आमच्याशी संपर्क साधा. मित्रांनो, आम्ही कुठलीही कंपनी अथवा प्रॉडक्टचं जाहिरात करत नाही, म्हणून द्राक्ष, डाळिंब, टोमॅटो, कांदा व इतर भाजीपाला यांच्या योग्य मार्गदर्शनासाठी नक्कीच संपर्क करा. krushnarjun krushi नव्याण्णव साठ बत्तीस अठ्ठावन्न एकोणपन्नास शहाऐंशी सत्तावन्न सत्तावीस एकावन्न एकतीस. धन्यवाद.
बंद कर.